सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाडक्या बहिणीचे पैसे खात्यात जमा होणार, यापासून कोणीही वंचित राहणार नाही, याची ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास संबोधित उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही, अशी खात्री देवाभाऊंनी दिली आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील 1 कोटी 90 लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आला आहे. उर्वरित 60 लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे एकाही भगिनीला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद.